DA/DR म्हणजेच महागाई भत्ता 1 जानेवारी 2026 पासून कधी लागू होणार, काय घोषणा होणार, एरियर संदर्भात काय अपडेट येणार, याबद्दल बऱ्याच न्यूज आपण चॅनलवरती, बऱ्याच चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती किंवा बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिले असतील. जे DA/DRचे AICPचे जे शेवटचे आकडे आहेत ते सुद्धा जारी झालेले आहेत. शिवाय महागाई भत्ता या संदर्भात विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. नेमका महागाई भत्ता संदर्भात सुप्रीम कोर्टाने एक आदेश जारी केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने यामध्ये नेमकं काय म्हटलं आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिवाय महागाई भत्ता किती टक्क्याने वाढणार, आता बऱ्याच न्यूज चॅनलवरती ब्रेकिंग न्यूज अशी दाखवलेली आहे की 4% महागाई भत्ता वाढणार आहे, परंतु ही साफ चुकीची न्यूज आहे. ती न्यूज आहे परंतु न्यूज कोणत्या एका राज्यासाठी न्यूज आहे आणि ते राज्य कोणतं आहे ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमधून अतिशय महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाचा DA/DR संदर्भात नेमका फैसला म्हणजेच निर्णय काय आहे, शिवाय जो महागाई भत्ता आहे तो महागाई भत्ता किती टक्क्याने वाढणार, 4% वाढणार ही अफवा आहे की खरं आहे, आणि जर खरं असेल तर ते कोणत्या राज्यासाठी लागू असणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिवाय DA AICPचा जो लास्ट आकडा आहे तो शेवटचा आकडा नेमका काय आहे, तो शेवटचा आकडा किती तारखेला जारी झाला याचा सुद्धा एक आदेश म्हणता लेटर जारी झालेला आहे. तेच लेटर आपण आजच्या व्हिडिओमधून ते सुद्धा लेटर पाहणार आहोत. सो 3 ते 4 मुद्दे आहेत महागाई भत्ता म्हणजेच DA/DR संदर्भातील, ते आपण आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर एकच रिक्वेस्ट की चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अशाच गव्हर्नमेंटच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला हे चारही मुद्दे डिटेलमध्ये समजणार आहेत. तर पाहूयात नेमके हे 4 मुद्दे DA/DR संदर्भातील ज्या अफवा आहेत त्या अफवा खऱ्या आहेत का किंवा खऱ्या असतील तर त्याची कारणे काय आहेत, सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर बघा, DA/DR किंवा महागाई भत्ता 1 जानेवारी 2026 कधी होणार, काय घोषणा होणार, असं बऱ्याच व्हिडिओ सोशल माध्यमाच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी काही अफवा तर काही खरं सुद्धा सांगितलं जात आहे. DA गणनाचे AICPचे जे लास्ट आकडे आहेत ते लास्ट आकडे आलेले आहेत. 18 महिन्यांचा DA arrear बाकी आहे, परंतु सरकारकडून 18 महिन्याच्या DA एरियरचं काहीच घेतलं जात नाही आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने 18 महिन्याचा जो महागाई भत्ता आहे त्या संदर्भात एक आदेश जारी केलेला आहे. नेमका आदेश काय आहे तर बघा, सुप्रीम कोर्टाने महागाई भत्त्यावरती महत्त्वपूर्ण फैसला म्हणता निर्णय देताना म्हटले आहे की महागाई भत्ता कोणता अतिरिक्त फायदा नाही, महागाई भत्ता हा कोणता अतिरिक्त फायदा नाही, तर जगण्याचे न्यूनतम विस्तार बनवण्याचे एक रास्ता आहे तो. आणि सरकारने हा विचार नाही करायचा की DA जो थकबाकी DA आहे तो देण्यासाठी म्हणजेच महागाई भत्ता देण्यासाठी पैसा नाही, हा विचार करायचा नाही, तर महागाई भत्ता हा सरकारला द्यावाच लागणार आहे. म्हणजे 18 महिन्याचा तर द्यावाच लागणार आहे. शिवाय आता जर तुम्ही मार्चमध्ये महागाई भत्ता देत असाल तर मागच्या 2 महिन्याचा म्हणजेच जानेवारी फेब्रुवारीचा सुद्धा महागाई भत्ता हा द्यावाच लागणार आहे, असा आदेश सुप्रीम कोर्टाकडून जारी करण्यात आलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचा हा पहिला पॉइंट झाला, पहिला मुद्दा झाला की DA संदर्भात म्हटलं जात होतं की 18 महिन्याचा DA आहे तो मिळणार का, त्याचं काय होणार, परंतु सुप्रीम कोर्ट या बाजूने पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे कधी ना कधी तुम्हाला 18 महिन्याचा DA हा दिलाच जाणार आहे. शिवाय तुमचा मागच्या 2 महिन्याचा DA सुद्धा दिला जाणार आहे. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना 4% DA मिळणार अशी एक ब्रेकिंग न्यूज बऱ्याच ठिकाणी व्हायरल होत होती. आता त्यात तथ्य किती आहे, परंतु अशी कोणतीही घोषणा झालेली नाही, 4% DA ची कोणतीही घोषणा झालेली नाही किंवा आदेश सुद्धा जारी झालेला नाही. तर ही एक पश्चिम बंगालमध्ये एक राज्य आहे, या पश्चिम बंगालमधील 4% DA चा मामला चालू आहे. 4% DA चा निर्णय हा पश्चिम बंगालमध्ये चालू आहे. तो राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी तो निर्णय घेण्यात येणार आहे. सर्वच राज्यासाठी किंवा आपल्या देशासाठी हा जो किंवा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय नाही, तर हा निर्णय फक्त फक्त आणि फक्त जे राज्य आहे पश्चिम बंगालमधील त्या राज्यासाठीच हा फक्त निर्णय होणार आहे 4% DA वाढवण्याचा. परंतु हा कोणीतरी एडिट करून केलेली न्यूज आहे आणि एडिट करून केल्यामुळे तो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 4% DA हा लागू होणार ही अफवा भरपूर ठिकाणी पसरवली होती, परंतु ही अफवा साफ खोटी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 2%च DA ची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे आणि हा जो 2% DA आहे म्हणजेच वाढीव 2% DA मिळणार आहे तो मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. शिवाय मागील 2 महिन्याचा DA सुद्धा मिळणार आहे. आता याचं कॅल्क्युलेशन काय आहे तर AICPचे सातवे वेतन आयोगाचा जो शेवटचा दिवस म्हणजेच शेवटचं वर्ष होतं ते 2025 होतं. दरवर्षी दर 10 वर्षांनी वेतन आयोग हा लागू होतो आणि त्याचं शेवटचं वर्ष हेच 2025, 31 डिसेंबर 2025 हा शेवटचा दिवस होता सातव्या वेतन आयोगाचा आणि 1 जानेवारी 2026 पासून आठवे वेतन आयोग हे लागू झालेलं आहे. त्याचे रूल जरी लागू झाले नसले तरी जे जे आहे DA असेल किंवा बाकीचे जे सॅलरी आहे ते सरकारला 1 जानेवारीपासून द्यावीच लागणार आहे. जरी थकीत असेल तरी आठवे वेतन आयोग 1 जानेवारीपासून लागू झाल्यामुळे सरकारला पुढे जाऊन द्यावंच लागणार आहे. AICPचे आकडे सुद्धा जारी झालेले आहेत. 1 जानेवारी 2026 पासून आठवे वेतन आयोग लागू झाले. यासाठी जो महागाई भत्ता आहे तो फायनल झालेला आहे, तो आज कन्फर्म झालेला आहे. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये ही न्यूज मी माझ्या चॅनलवर पोस्ट केली होती की तो कन्फर्म झालेला आहे. खरं तर तो मागच्या वीकमध्येच कन्फर्म झालेला आहे. त्याची प्रेस नोट सुद्धा रिलीज झालेली आहे, मी ती त्यावेळी तुम्हाला सांगितली आहे. परंतु आता सांगण्याचा एकच महत्त्वाचा मुद्दा की 4% DAची जी अफवा होती ती अफवा खोटी आहे. फक्त तुम्हाला 2%च DA हा लागू होणार आहे. AICPचा जो बघा जो नोव्हेंबर महिन्यात होता तो तेव्हा पण 148.2 होता आणि आत्ता सुद्धा 148.2 हाच आहे. जो सूचकांक जो फिटमेंट फॅक्टर काढण्यासाठी सूचकांक लागतो महागाई भत्त्याचा, तो सूचकांक हा 148.2 त्यावेळी होता आणि आताही तोच लागू करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तो सूचकांक म्हणजेच इंडेक्स नंबर हा बदलला जाणार नाही, तोच राहणार आहे. आणि या इंडेक्स नंबरचं जर कॅल्क्युलेशन केलं तर या कॅल्क्युलेशनवरून, इंडेक्स नंबरच्या कॅल्क्युलेशनवरून जो महागाई भत्ता आहे तो महागाई भत्ता 2% वाढणार आहे, म्हणजे 60% होणार आहे. म्हणजे आता फिटमेंट फॅक्टरला सुद्धा मार्ग मोकळा आहे. म्हणजे महागाई भत्ता DA लागतो फिटमेंट फॅक्टर कॅल्क्युलेशन करण्यासाठी आणि हा DA आता कन्फर्म झालेला आहे, तो झालेला आहे 60%, 2% DA वाढलेला आहे. अगोदर 58% DA होता, आता तो 2% वाढून 60% झालेला आहे. त्यामुळे आता फिटमेंट फॅक्टर सुद्धा लवकरच कन्फर्म होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी कन्फर्म झाला असं सांगितलं जात आहे, परंतु ऑफिशियली नोटिफाय झालेलं नाही, त्यामुळे कन्फर्म आपण आत्ताच सांगू शकत नाही की नेमका फिटमेंट फॅक्टर किती आहे. आत्ता पुढे जाऊन जो फिटमेंट फॅक्टर आहे तो फिटमेंट फॅक्टर कन्फर्म होण्याची दाट शक्यता आहे. तर अतिशय महत्त्वाचा ह्या आजच्या व्हिडिओमधून की DA संदर्भातील ही अपडेट होती. सुप्रीम कोर्टाचा मामला म्हणजेच निर्णय काय आहे तो सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजला असेल, किंवा DA काय असू शकतो, किंवा जो DA आहे तो DA confirm झालेला आहे 60%, तो फिटमेंट फॅक्टरसाठी उपयोगी पडणार आहे. लवकरच फिटमेंट फॅक्टर सुद्धा कन्फर्म होईल, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. तुम्हाला आणखी काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचारी पेन्शनधारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.